चला तर मंडळी, आज आपण दह्यातली सिमला मिरची बनवूया. कशी बनवायची ते आपण पाहूयात. त्यासाठी लागणार आहे कढीपत्ता, 2 सिमला मिरची, 1 टोमॅटो, मीडियम साईजचा एक कांदा आणि थोडंसं 2 ते 3 चमचे दही. सर्वप्रथम आपण सिमला मिरची धुवून घेतली आणि ती कट करून घेत आहोत. चौकोनी तुकडे किंवा बारीक तुकडे तुम्हाला जसे आवडतील त्याप्रमाणे आपण चिरून घेणार आहोत. करायला अगदीच सोपी आणि कमी वेळामध्ये झटपट. कुणालाही आवडली नाही तरीही ही भाजी खूप आनंदाने खातील, पुन्हा बनवायला सांगतील. कांदा चिरून घेऊया आपण. माझ्याकडे कटर आहे, त्यामध्ये आपण कांदा बारीक करून घेणार आहोत. कांदा बारीक करून घेतला आहे आणि खूप सोपं पडतं कांदा कापायला, डोळ्यात पाणीसुद्धा येत नाही आणि झटपट एकसारखा कांदा कापून होतो. आता एक टोमॅटो बारीक चिरून घेतला, तो सुद्धा आपण ह्यामध्येच बारीक करून घेणार आहोत. टोमॅटोसुद्धा सेम साईज बारीक होतो, एकसारखाच बारीक होत असतो. टोमॅटोही कट केला आहे. सिमला मिरची 2-3 वेळा असं हाताने पंप केलं की त्याला खूप प्रेस केलं बारीक होतं, चिरून एकसारख्या साईजमध्ये होतो. पहा किती एकसारखं बारीक झालेलं आहे. आपल्याकडे जर कमी वेळ असेल तर झटपट सगळं चिरून होतं. पाहू शकता किती एकसारखे झालेत आकाराचे. आता गॅस चालू करून कढई ठेवली आणि त्यामध्ये आपण 2 ते 3 चमचे पहिलं तेल टाकणार आहोत. 2 ते 3 चमचे तेल टाकून सिमला मिरची सर्वप्रथम आपण परतून घेणार आहोत की त्याचा कच्चट वास राहत नाही आणि ही खूप टेस्टी लागते. नंतर परतून भाजी केली ना पहिल्यांदा की खूप छान लागते. एकदा याप्रमाणे तुम्ही करून पहा. जास्त नाही पण एक 4 ते 5 मिनिटं असं जास्त जाळायचं नाही आणि त्याला कच्चं पण ठेवायचं नाही. असं तेलामध्ये हलकं फ्राय करून घ्यायची आपल्याला, काढून घ्यायची आहे. परतून घेतल्यावर आपण काढून घेणार आहोत.
गॅस बारीक करून सिमला मिरची काढून घेऊया आपण. सिमला मिरचीचा कलरही बदलत नाही, हिरवाच राहतो. कधी कधी सिमला मिरची अशी काळी पडते, तसं होत नाही. म्हणून सर्वप्रथम आपण असं परतून घ्यायचे. आता थोडं तेल टाकूया भाजीसाठी. तुम्हाला हवं त्याप्रमाणे तुम्ही तेल टाका. मी 2 ते 3 चमचेच तेल टाकले, कारण मी कमी तेलातच बनवते. आणि पाण्यावरची भाजी असते आणि वाफेवर लवकर शिजते. त्याच्यामध्ये आपण मोहरी टाकणार आहे अर्धा चमचा, कढीपत्ता, मग कांदा टाकणार आहोत थोडा परतायला. मोहरी कढीपत्ता तडतडला की कांदा टाकायचा. कांदा टाकून परतून घ्यायचा पहिल्यांदा. टोमॅटो टाकायच्यानंतर थोडं मीठ टाकायचे चवीनुसार. मग आपण हळद टाकणार आहोत थोडी, पाव चमचा हळद, लाल तिखट, धनेपूड, लाल तिखट 1 चमचा टाकले आणि काळं कांदा लसूण मसाला आहे हा पण 1 चमचा टाकले आणि मिरची, आलं, कोथिंबीर याचं वाटण आहे ते आपण 1 चमचा टाकणार आहोत. त्यात 1 चमचा टाकणार आहोत आणि हे चांगलं परतून घेणार आहोत सगळं. एक जीव कांदा आणि टोमॅटो एक जीव होईपर्यंत आपण हे मिश्रण परतून घेणार आहोत. जोपर्यंत मसाल्याला तेल सुटत नाही तोपर्यंत आपण ते परतून घेणार आहोत. चांगलं 3-4 मिनटं तरी परतून घ्या व्यवस्थित. मग ह्याच्यामध्ये आपण हे 2 ते 3 चमचे हे छोटे चमचे आहेत ते दही टाकणार आहोत. आपले पोहे खाण्याचे चमचे असतात तेवढंच दही घ्यायचं आणि त्यात थोडंसं पाणी नंतर टाकायचं आहे. अगदी नावाला 2 चमचे पाणी टाकले बघा. ते पूर्ण दही फेटून घ्यायचं, मसाल्यामध्ये एक जीव करून घ्यायचं आहे, ते दही दिसलंच नाही पाहिजे. एक जीव करून त्याच्यामध्ये आपण ही सिमला मिरची टाकणार आहोत, व्यवस्थित परतून घेणार आहोत.
आपण पहिलेच सिमला मिरची तेलात परतून घेतली, त्यामुळे त्याचा कच्चट वास राहत नाही आणि भाजी चवीला खूप टेस्टी होते. आता हे दह्यामध्ये थोडं वाटीत पाणी टाकले, 2 चमचे ते टाकणार आहोत आणि पूर्ण परतून व्यवस्थित एकसारखं खालीवर करून परतून झाकून शिजवणार आहोत. याच्यामध्ये एक्स्ट्राचं पाणी टाकायचं नाही दुसरं. याच पाण्यावर आणि वाफेवरच ही भाजी शिजणार आहे. मीडियम गॅसवरती ही भाजी एक 7-8 मिनटं तरी परतून द्यायची. भाजी बघा एकसारखी झालेली आहे, एकजीव झाली आहे, सगळी शिजली आहे. शिजल्यावरही त्याचा कलर बघा सिमला मिरचीचा हिरवाच आहे. शेजारीच मी आज सांबर बनवलं होतं. सांबरची रेसिपीसुद्धा मी एका व्हिडिओमध्ये टाकलेली आहे. घरीच बनवलेला सांबर मसाला. सिमला मिरची तयार आहे. कशी वाटली ती नक्कीच सांगा कमेंटमध्ये. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.